तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पंढरपुरात नेते भगीरथ भालके यांच्या वतीने उद्या भव्य दिव्य दहीहंडी उत्सव 2024. दहीहंडी उत्सवात भगीरथ भालके कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लागले लक्ष. छत्रपती शिवाजी महाराज चौक तरुण मंडळ व लोकनेते स्वर्गीय भारतनाथा भालके फाउंडेशन पंढरपूर मंगळवेढा यांच्या वतीने पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे नेते भगीरथ भालके यांच्या संकल्पनेतून पंढरपूर येथे भव्य दिव्य दहीहंडी उत्सव 2024 मंगळवार दिनांक 27/8/2024 रोजी होणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन भगीरथ भालके यांनी केले आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता आगामी विधानसभा निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले आहे. अशातच अनेक नेते मंडळी विविध सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचत आहेत. याच पार्श्वभूमीवर पंढरपूर येथे पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे नेते भगीरथ भालके यांनी भव्य दिव्य दहीहंडी उत्सव 2024 कार्यक्रम ठेवला आहे. भगीरथ भालके यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांची भेट घेतली होती. यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. त्यामुळे आता भगीरथ भालके हे भव्य दिव्य दहीहंडी उत्सव 2024 कार्यक्रमातून कोणाची हंडी फोडणार आणि भालके समर्थकांना कोणते गिफ्ट देणार आणि भगीरथ भालके हे कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.